काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
KirloskarWadi railway gate 112 आज गुरुवारपासून 2 दिवस बंद. पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथील रेल्वे गेट नंबर 112 आज गुरुवार दिनांक 18 डिसेंबर सकाळी 9 वाजल्यापासून दिनांक 19 डिसेंबर रात्री 9 वाजेपर्यंत सदरचे किर्लोस्करवाडी गेट नंबर 112 रेल्वेच्या कामासाठी 2 दिवस बंद राहील. त्यामुळे दुधोंडी, पुंदी, नागराळे, रामानंदनगर, बुर्ली, कुंडल या तालुक्यातील महत्त्वाच्या आणि अत्यंत रहदारीच्या रस्त्याच्या दळणवळणावर मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे या मार्गावर येणाऱ्या वाहनांना घोगाव, आमणापूर, पलूस मार्गे फिरून जावे लागणार आहे. विद्यार्थी, नोकरदार वर्गाला अवजड वाहनांना वाहतूकही पर्यायी मार्गाने करावी लागणार आहे. मध्य रेल्वेने गेटच्या बाजूला सूचना फलक लावून याबाबत कल्पना दिली आहे. तसेच स्थानिक प्रशासनाला पत्रकाद्वारे कळवले आहे. यामध्ये नागरिकांना पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याची विनंती करण्यात आली आहे.